नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न मार्केटमधून वेळाने पण सुरुवातीचा कांदा बाजारभाव कसा जाणार आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण सुरुवातीला तीन नंबर गाड्यापासून सुरुवात केलेला आहे. आजचा कांदा बाजारभाव कसा जात आहे तो आपल्याला स्टेप बाय स्टेप बघायचा आहे. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे दोनशे साठ गाड्यांची आवक आहे. आज आहे शुक्रवार आणि दोनशे साठ गाड्यांनी आवक आलेली आहे. तर कांदा लिलावाला सुरुवात झालेला आहे. आपण बघूया एक एक कांदा कशा प्रकारे जातोय. बघू शकता तुम्ही, सोळाशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. कांदा लहान आहे साईजने, सोळाशे रुपये प्रति क्विंटल. बघूया पुढचा लिलाव.
अट्ठाईस सौ रुपये करो जी, एटी करो. हाँ, चलो आगे.
बघू शकता तुम्ही, आता इथं लिलाव झालेला आहे. तर हा सत्तेचाळीसचा वकल आहे, फोर्टी सेवन सत्तेचाळीसचा वकल आहे आणि हा अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, दोन हजार आठशे रुपये. मला वाटतं हा कांदा जरा कमी भाव गेलेला आहे, कारण याच्यामध्ये निवड व्यवस्थित झालेली नाही आहे. लहान कांदे मोठे कांदे मिक्स आहेत. दोन हजार आठशे रुपये म्हणजे चौदाशे रुपये पन्नास किलो. हा कांदा बघू शकता तुम्ही, मोठा कांदा आहे आणि याच्यामधलाच मी कांदा निवडून दाखवेन तुम्हाला. <coughs> हा बघा लहान कांदा, तर निवड व्यवस्थित केलेली नाही आहे, त्याच्यामुळं हा बहुतेक कमी गेला असेल. बाकी कमेंट करून मला सांगा, व्हिडिओ व्यवस्थित वाटत असेल तर.
साढ़े इक्कीस, साढ़े इक्कीस.
हा कांदा बघू शकता तुम्ही, बावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. लिलाव चालू आहे. दोन हजार दोनशे रुपये असा कांदा गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी बघा आणि कांद्याची साईज बघू शकता. त्या कांद्यामध्ये आणि या कांद्यामध्ये साईजचा फरक आहे. दोन हजार दोनशे रुपये हा कांदा गेलेला आहे. बघू, साडेआठशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे हा कांदा बघू शकता तुम्ही, आठशे पन्नास रुपये असा गेलेला आहे. तीनच वक्कल आहे, म्हणजे तीनच पिशव्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर साडेआठशे रुपये असा कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. गरवा कांदा आहे. शेतकरी मित्रांनो, इथं या लाईनमध्ये गरवा कांदा आणि व्हाईट कांदाचा लिलाव झालेला आहे. बघूया आपण गरवा कांदा कसा गेलेला आहे आणि त्याच्या बाजूलाच व्हाईट कांदा आहे, पांढरा कांदा आहे. तर आपण गरवा कांदा बघूया कसा गेला. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, गरवा कांदा आहे आणि हा जो भाव गेला आहे दोन हजार चारशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. गरवा आहे चोवीसशे रुपये. तर आणि याच्या बाजूचा जो पांढरा कांदा आहे हा कांदा बघू शकता तुम्ही, बाराशे रुपये असा गेलेला आहे. पांढरा कांदा आहे. आवाज व्यवस्थित येतोय का बघा, नाहीतर कांदा घेऊन तिकडे जातो मी. ओके, तिथं आवाज कमी होत होता. तर हा जो पांढरा कांदा गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि तर बघूया पुढचा लिलाव.
दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये जाने के, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार रुपये, सौ दे गया, दो हजार रुपये, दस मुंह तो खोल, गांड तो खोल, लवड़ा तो खोल.
शेतकरी मित्रांनो, दोन हजार रुपये भाव चालू आहे अजून.
तेवीस, साडेतीन, चोवीस, चोवीस दो रुपये, चोवीस, साडे चोवीस, पच्चीस.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही पंचवीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे, दोन हजार पाचशे रुपये. तर सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आज आवक आहे ती टोटल दोनशे साठ गाड्यांची आवक आहे. कालच्यापेक्षा जी अ, गाड्यांची आवक आहे ती कमी आहे. अ, पन्नास साठ गाड्यांनी कांदा आवक अ, कमी आहे. तर आज कांदा मार्केट अ, अशा पद्धतीनं आहे. तर अ, दोनशे साठ गाड्यांची आवक आहे. आज आहे शुक्रवार. आणि तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत वाटतोय का, माहितीपूर्वक वाटतोय का, तर व्हिडिओला लाईक करा बॉस. आणि दोन हजार पाचशे रुपयाचा कांदा, अडीच हजार रुपयाचा कांदा दाखवतोय. हा दोन हजार पाचशे रुपयाचा कांदा गेलेला आहे, अडीच हजार रुपये, कारण याच्यामध्ये निवड चुकलेली आहे. लहान कांदा मोठा कांदा मिक्स आहे, त्याच्यामुळं कांदा भाव दोन हजार तीनशे रुपये असा भाव चालू आहे शेतकरी मित्रांनो.
को है तो कम लेना पड़ता है, पहला के वो अंदाज को लेना का. पौने चौबीस, पौने चौबीस.
ओके, शेवटी फायनली हा कांदा चोवीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे, दोन हजार चारशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हा कांदा चोवीसशे रुपयाने गेलेला आहे, दोन हजार चारशे रुपये. कांदा बघू शकता, क्वालिटी बघू शकता कांद्याची, कांदा कसा आहे आणि बियाणं कोणतं आहे मला कमेंट करा याला. तर हा नऊशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, लिलाव झालेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. अं, नऊशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा बाजार भाव आता आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे हा फक्त सुरुवातीचा आहे. सुरुवातीचा एका तासामध्ये कांदा मार्केट आपण बघितलेला आहे. अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयेपर्यंत कांदा हायेस्ट गेलेला आहे आजचा. आणि आज कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे दोनशे साठ गाड्यांची आवक होती. तर अ, अशा पद्धतीनं आता आपण लाईव्हला जाणार आहे आणि परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.